गाणी बसून गाव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांचे. गावांचे हात आलं ना गावांचे पण बरोबर का नाही? हं? मग Hey guys, good morning. Welcome to my channel Asmita Sutar blog. तर कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असाल. मजेतच राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. तर आता आले मी गाडीवर खालांच्या. बघू शकता प्रिया पण आज लवकरच आले.
प्रिया दिसी बाबा, मी तर किती वाजता आले माहिती आहे का?
किती वाजता? 5 वाजता.
5 वाजता आले मी.
हा.
मग काय म्हणजे कामा बिमा करून ड्युटीवर जाऊन मग 3 वाजता देवाबत्ती करून बिरून सगळं मी ते कामाला गेलो.
हो. बसले बघ अशी.
एकच काम नसतं काही, 17 काम असतं ना मला.
हो.
एकच कामावर नसतं ना मी.
जा तुम्ही पाया पडून या.
हा?
जाऊन आलो पाया पडून?
हो, पाय पडलं मी सकाळीच.
हा हा, तो जा फिर जा क्या.
तू बी जा, जाऊन ये तू बी.
गाईज, बघू शकता देवांशला घेऊन आले मम्मीकडे आणि ती इथे तयारी चालू आहे. आम्ही आलो परफेक्ट टाइम हो. आता नाचायचं आहे गाईज.
मेहंदी मेहंदी
दाखव मेहंदी घे. ही मेहंदी.
काय करायचे?
हे गाईज, तर बघू शकता डोके ढोकरे झाल्यासारखं वाटतंय. कलर लावून आले, म्हणजे जाम केस व्हाईट व्हाईट झाले ना, म्हणून थोडं कलर लावून आलं. तर उद्या पण परत हल्दीला जायचं लग्नानंतर, आणि म्हणून थोडंसं लग्नाची तयारी थोडीशी, म्हणून थोडंसं केस वगैरे हे करून आले. आणि मग आता परत थोडासा आराम करू आता, आणि मग जाऊ परत दुकानावरती आपल्या. चला आता भेटूया नंतर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
काय ब्लॉगर आहे.
हा थांबा जरा साईडला. हा हा, साईडला हो थोडं बसायला लागेल मला. ये देवाशी ते. हा ये आमची चिल्लर पार्टी. काम होतं ना. हा गाईज, फायनली मी रेडी झाले, बघू शकता. तर आले आता मी मम्मीकडे डायरेक्ट, आणि म्हणजे खाली चालू आहे, आवाज येतच असेल तुम्हाला, खाली चालू आहे सगळं प्रोग्राम. तर मी आले डायरेक्ट वरती, कारण भरपूर गर्दी आहे. आणि मग तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. चला मग दाखवतेच तुम्हाला. काही यांचं नाटक चाललंय, म्हणजे नवरीच्या वरती आधारित आहे थोडा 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 नाही वाटत पूर्णच ना ग. काय कापत आहे?
रश्मीला सांगा तू बसली इथं मोबाईल घेऊन. तू येतो तयारी करून ना मला सांग, सॉन्ग स्वतःच स्वतः घेता.
मला नको सांगू, घे स्वतःच स्वतः.
ए, ये.
वरती ठेवल्या रूम मध्ये.
ए आपडे साईड हो ना, आपडे साईड हो ना. ए यांना साईडला कर जरा. तिला लावून दे, तिचा नाही काय.
मागवला.
हिला हिला साईडला कर, येलो वालीला.
ये कपड़ा क्यों पहने?
अच्छा हो ना, हो ना, हो ना, हो ना.
ये कपड़ा क्यों पहने?
हे बघ सगळे ब्लॅक ब्लॅक घातले बघ.
सगळे
रश्मी, पैसे दे. तू दे ना. तुला मागवलं मी. मला नाही, तू पण खाशील.
बापरे, काही येड्या तसं नाही करायचं.
मला नको सांगू, माझा उपवास आहे. अशी बोलते तशी काही खाणारच नाही.
मी कर.
नको नको नको, हे बघ तिकडे बघ.
दे ना रश्मी पैसे. देतात, चल.
मग तू आली घ्यायला म्हणा.
हो रे.
मी खेंडा पिले,
ए चल.
थांब थांब, हो ना, हो ना.
मी खेंडा पिले, रसगुल्ला खाल्ले.
हो हो
तांदूळ कोण आलं?
मी खेंडा पिले,
हो ना, जा आई जवळ बस जा.
मी कुरकुरे बी खाल्ले.
हा घेऊन दे खोकला.
आई बघ फुकटी खायला.
हो,
फुकट्या.
मी मागे पैसे दिले तुला. मग 50 50 रुपये द्यायचे.
मी करतो मोदे ते मी
मग रश्मी
थांब ना, नको थांब.
करतो.
नाही नाही, तुम्ही द्यायचं तर दे.
नाही, मी करतो.
नाही नाही.
आपे ए आपा आपला साईड नाही.
दरवेळीच फुकट खातो तू. मी नाही देणार पैसे. मागे मी मागवलं नाही देणार. जाऊ दे, दे दे दे. हे घ्या.
नाही यो यो लटकले ना.
मी मी
नाही नको. तुम्ही बोला ना.
ए तू खाऊ नको, तुम्ही नाही मागवला तर आम्ही देणार नाही. मी नाही मागवला. नाही, पैसे नाही दिले तिने, रश्मीनी दिले.
आय
दोनच. हा तुम्ही चांगला हा गेली बघ खाऊन. फुकटी.
आता ऐकते तिथं.
कुठं?
तर.
हे बंध रेशमाचे एका फुलांचा संसार आणि जबाबदारीने फुललेले आनंदाने नांदो रश्मीचा हा संसार. अशा या सुंदर संसाराला आम्हा सर्वांकडून खूप शुभेच्छा.
देवाला थांबा. गाव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांचे. गावांचे हात आलं ना गावांचे पण, बरोबर का नाही? हं? मग नाही ये ना.
तू तर डान्सला येणार होती ना?
नाही ना, टाइम भेटला, काय करणार मग? हा? ए नाही, जरा 2 मिनिटं थांबा. कुत्ता बाबू हँडसम आहे तो बोलते. तो काका बोलते कुठचा हँडसम आहे बोलते. असली बाईला काय भाऊ, बाई बोल ना जरा, बोल. शेअर करो, लाईक करो और सबस्क्राईब करो. ए साइडो साइडो साइडो. हा बाईचा आता सबस्क्राईब पुरं, हा आता 1000 सबस्क्राईब पुरं झाले, अजून होऊ दे पुढे नाही का?
लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचं पण करून घे लवकर.
कोणतं आमचं ना, आमचं पण वाढवा जरा. गाईस ए, त्या बघ इकडं भारती त्या. काय आला, क्या हुआ?
0.5 मध्ये काढायचा, वाईड अँगल मध्ये.
अच्छा
बसणार नाही तो, येऊ शकतो. 0.5 ला करा.
नाही नाही,
काढ ब्लॉग मध्ये, काढ ब्लॉग मध्ये काढून घे.
हा हा, ठीक आहे.
रेडी.
ऐका, येते का येते?
हा बोला बोला, येते येते.
सुखी संसारासाठी गृहिणी नेहमी करतात नवस.
वा वा.
एकत्रावांसाठी नाव घेते.
विसरली.
विसरले.
परत एकदा, आठव आठव.
नाही तो
पेन दे हातावलीवाला.
लिहून लिहून आणतो का?
नाही, एकच रगडाचा, एकच रगडाचा
थांब थांब, ते आवाज एकच. हा मग नको, एकच नको दे बा. आमच्या ब्लॉग मध्ये इथे एकच रिपीट होईल ना तो.
असू दे, चालतं ना.
नको, नाही चालत.
याला उचलू.
शंकर पण नको आणि भगवान पण नको तो. मितांश मितांश, हट जाओ हट जाओ.
सामान आठवड्याला पण तुम्ही विसरवता.
लवकर घ्या, हात दुखला.
तेव्हा लसूण लसूण तर बोलून दाखव आईला बोलून लसूण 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 दाखव आईला.
आईला सांग ना, आईला सांग ना, लसूण.
कानान सांगा, कानान सांगा.
कानान सांग ना, आईच्या कानान सांग. आई, आई, सांगते हो तुला नाव. नको, नको. चांगला का? कसा काय चांगला? याच्या थोडा माईक दे, याच्या जवळ माईक दे बोलायला. जा बोल, जा आईच्या आईचं नाव बोल. लसूण, लसूण. लसूण, लसूण चा बोल. लसूण, लसूण बोल ना. लसूण, लसूण चा बोल. लसूण, लसूण. अरे, ये भी हिंदी ना. अरे, ये तो हिंदी में बात करेगा.
लसूण, लसूण,
गाणी.
लसूण, लसूण,
बसून. बिचारे वैतागले.
लसूण, लसूण.
झोप आले.
हो नाही हो.
पप्पानी आणले बसून. आता बस का? झेब्रा क्रॉसिंग आलेलं आहे. ए, जा ना तू पण.
इथं बघा, इथं. याच्या, याच्या.
ये
इथं, इथं.
कॅमेरावाला बसले खाली नाही, कॅमेरावाला आमचं.
महेश, महेश, महेश.
गाईस, तर फायनली आले घरी. सगळेजण बोलत होते की नको जाऊ, नको जाऊ, तरी पण आता परत जावं लागणार आहे. तर आता थोड्या वेळानं जाईल घरी, म्हणजे बॅग वगैरे न्यायची आहे ना, तर म्हणजे उद्याची परवाची तयारी आहे. तर ऑर्डर पण आहे, प्लस मग बॅग वगैरे, मेकअपची व्हॅनिटी वगैरे न्यायची आहे, प्लस कपड्यांची बॅग पण न्यायची आहे. तर मग आता जाईन घेऊन थोड्या टायमाने. तर मग आता आजची व्हिडिओ इथेच एंड करते. तर लाईक करा, शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीला तुमच्या. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर चला, बाय बाय.